हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार. कसे आहेत तुम्ही? मी आशा करते की तुम्ही बरेच असाल. मित्रांनो, आज व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे खूप मोठं कारण आहे बरं का. म्हणजे मी बाहेरचं असू दे, मग घरातले कामे असू दे, हे नाही दाखवणार, कारण थोडीशी बोलायचं आहे तुमचे सर्वांशी. म्हणजे कशाबद्दल बोलायचं आहे म्हणजे जळक्या लोकांबद्दल. म्हणजे आम्ही जेव्हा सोशल मीडियावर पुढं जातो ना, त्यांना बघवत होत नाही, ह्याच्याबद्दल मला थोडं बोलायचं आहे. त्यांना एवढं रिक्वेस्ट करायचं आहे की घरात भांडण लावू नका येऊन, आणि माझ्या मम्मी पप्पांना जाऊन सांगू नका बरं का. म्हणून हे व्हिडिओ तयार करत आहे मी खास त्यांच्यासाठी, जळक्या लोकांसाठी. काय करतात मित्रांनो, म्हणजे मी व्हिडिओ बनवते आणि मी व्हिडिओ बनवते म्हटलं तर माझं नवरा सपोर्ट करतोय मला, बरोबर की नाही? माझा नवरा सपोर्टिंगला आहे मला, तर तुम्हाला काय त्रास आहे जळके लोकांसाठी? होय जळके लोक, तुम्हाला काही त्रास आहे? मी व्हिडिओ बनवते, मी सोशल मीडियामध्ये आहे, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे मला सांगा. तुम्हाला काय प्रॉब्लेम असेल ना मला कमेंटमध्ये सांगत जावा, असं करू नको बाई, तसं करू नको म्हणून. का मी करते ना, माझा नवरा सपोर्टिंगला आहे, तुम्हाला काय त्रास होतं? मला माझे व्हिडिओ तुम्हाला बघायचं असेल तर बघा, नाही तर सोडा, मला काही हरकत नाही. तुम्ही बघितलं नाही का असं म्हणते का मी तुम्हाला? बघायचं असेल तर बघा, छान वाटलं तर बघा, नाही छान वाटलं, वाईट वाटलं तर सोडून द्या. मग जाऊन माझ्या माहेर येतं आणि माझ्या मम्मी पप्पाला काहीच सांगायचं नाही, तुमची मुलगी तसं करती, असं करती, व्हिडिओ टाकती, असं नाचती आणि असं लिपस्टिक लावती, असं गंध लावती म्हणून काय काही सांगायचं तुमचं गरज नाही बरं का. कारण माझ्या पाठीमागं माझा नवरा आहे सपोर्टिंगला, आणि कोणी काय करणार आहे? तुम्ही तर काय करणार आहात सांगा बरं. आणि माझं मर्जी, माझं जीव, माझं इच्छा, मी काय पण करू दे, तुम्हाला काय करायचं आहे? असं येऊन तिऊन काय पण एकाला दोन, दोनाला तीन, तीनाला चार शब्द जोडून आणि आमच्या मम्मी पप्पाला जाऊन सांगू नका आणि त्यांना इन्सर्ट करू नका, त्यांना खजील करू नका. एवढंच तुम्हाला रिक्वेस्ट आहे हात जोडून. आणि भर म्हणजे सात सहा सात जण बसल्या जागी तुम्ही जाताव आणि आमच्या मम्मीला सांगताव, बाई तुझी पोरगी काय असं करती, लाली लावती, असं नाचती आणि असडे असले कपडे घालती म्हणून तेवढं लोकांमध्ये सात आठ लोकांमध्ये चार पाच लोक बसल्यावर त्यांना सांगून अपमान करायचं काय गरज आहे का तुम्हाला? काय गरज आहे तुम्हाला सांगा मला, कशाला सांगता?
त्या त्यांना माहीत असलं ठीक, नाही माहीत असलं तर त्यांना झटकं बसतंय की नाही? मुद्दाम करतंय काय? करू नका. तुम्हाला लास्ट वॉर्निंग देते हो, करू नका. सोशल मीडियावर एकेकांचं नाव घालून टाकलं ना, अख्खा देश बघतंय. सोशल मीडिया म्हणजे साधं समजू नका बरं का. तुम्हाला चांगलंच सांगते हो, व्हिडिओ बनवून सांगत आहे. रिअलमध्ये कुठं तुम्ही मला भेटलं तर चांगलंच सांगते हो तुमच्या तोंडावर मी. आणि व्हिडिओमध्ये तेवढंच मानेनं बोलत आहे, समजून घ्या बरं का. मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की माझ्या मम्मी पप्पाला इन्सर्ट करू नका चार लोकांमध्ये तुमची पोरगी असं करते तसं करते म्हणून सांगून. <coughs> आणि तुम्ही सांगितलेलं त्यांना म्हणजे माझं व्हिडिओ बनवणं जास्त लोकांना नाही माहिती, आमच्या घरातल्या लोकांना. तुम्ही अचानक असं सांगितलं ना, त्यांना झटकं बसतं. सांगू नका, तुम्हाला रिक्वेस्ट आहे, भांडण लावू नका आमच्या घरामध्ये. आणि परवा कोणी तर माझ्या मम्मीला असं चार पाच लोकांमध्ये कोणी तर म्हटले म्हणे तुमची मुलगी असं करते म्हणे. का तुम्हाला काय गरज आहे? मी करणार आहे तर तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? माझं सपोर्टिंगला माझा नवरा आहे, मला तेवढंच बास. कोणाचं सपोर्टिंग पाहिजे नको पाहिजे मला, पाहिजेच नको तुमचं सपोर्टिंग मला. माझा नवरा सपोर्ट करताय ना, बास मला तेवढंच. आणि माझा नवरा सपोर्टिंगला आहे मला, तुम्हाला काय करायचं आहे? तुम्हाला बघवायचं होत असेल तर बघवा, नाहीतर निघती व्हायचं. माझं चॅनल चेकआउट करायचं नाही, माझे व्हिडिओ बघायचे नाही बरं का. छान वाटलं तर बघा. आणि तुम्हाला हसवण्यासाठी मी कॉमेडी व्हिडिओ बनवते, दुःखाचे व्हिडिओ बनवते आणि म्हणजे प्रेमाचे व्हिडिओ बनवते. सर्व काही हसवण्याचं, दुःखाचं सर्व काही मिक्स आहे माझं चॅनलमध्ये. सर्व काही आहे माझं चॅनलवर. असं नाही की बाई व्हिडिओ बनवते सोशल मीडियावर असती तर फालतू बाई नसती ती बरं का, चांगलीच संस्कारी असती बरं का. समजलं का तुम्हाला? सोशल मीडिया असं व्हिडिओ टडिओ केलं, नाचलं पिचलं, बोललं, काही कॉमेडी केलं तर ती फालतू बाई नसती बरं का. त्यांना पण संस्कार दिलेले असतात, आई बापा असतंय, त्यांनी काय रोडवर जन्म घेतलेले नसतेत बरं का. आम्ही पण संस्कारीच आहो. व्हिडिओ बनवतो म्हटलं तर संस्कारी नाही आणि फालतू आहे आमचं, म्हणजे वागणं वगैरे वाईट नाही बरं का. सरे समजलं का तुम्हाला? चांगलं सांगते व्हिडिओमधलं आणि समजून घ्या, नाहीतर मी समोर आलं ना तुमच्यासमोर तुम्हाला म्हणजे तुम्हाला कुठं तोंड दाखवण्यासारखं सोडणार नाही बरं का. आणि मी सोशल मीडिया म्हणजे माझं चॅनल का आता छोटं नाही, तुम्हाला धमकी घालतं असं नाही, सिरियसच सांगते हो. सुधरा सुधरा, भांडण लावू नका बरं का.
नाहीतर मी एकदा नाव घेऊन व्हिडिओ टाकलं नंतर म्हणायचं नाही असं केली तुमची लेक, बघा आमचं नावावर व्हिडिओ टाकली आणि असं काही बोलली म्हणायचं नाही. आणि आधीच सांगते, माझ्या डोक्यात शिरू नका, तुम्हाला चांगलं सांगते बरं का, चांगलंच सांगते, माझ्या डोक्यात शिरू नका. तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? मी व्हिडिओ बनवते ना आणि माझ्या नवऱ्याला प्रॉब्लेम नाही, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे का? हां, आणि येऊन तिऊन माझ्या घरात भांडण लावू नका आणि माझ्या नवऱ्यामध्ये आणि माझ्यामध्ये भांडण लावू नका. मी लाईव्हवर येते, व्हिडिओ बनवते म्हटलं तर फालतूक नाही बरं का, समजलं का? खास करून माझ्या माहेरातल्या लोकांना सांगते, माझ्या मम्मीला माझ्या मम्मी पप्पाला कोण सांगतंय ना असलं घाण डोकं भरतंय ना, कान भरवतोय ना, त्यांना सांगते चांगलं ऐका, पूर्ण व्हिडिओ चेकआउट करा, तुम्हाला समजल बरं का. एवढंच तुम्ही समजून घ्या, समजून घ्या, समजून घ्या. माझ्या मम्मी पप्पाला जाऊन असं टोमण्या नका मारू. पोरं असू दे, बाया असू दे, मुली असू दे, चार लेकरांचा बाप असू दे, चार लेकरांची आई असू दे, माझ्या मम्मीला माझ्या पप्पाला असल्याबद्दल काही सांगायचं नाही. मला जेव्हा सांगायचं आहे ना माझ्या मम्मी पप्पाला, मी तेव्हा सांगेल, तुम्ही सांगायचं काही गरज नाही. कारण मी व्हिडिओ बनवते म्हणजे सोशल मीडियावर आहे म्हटलं तर काय फायदा नसल्याशिवाय नसतं माणूस, काय तर फायदा आहे म्हणून तर सोशल मीडियावर आहे मी, समजलं का? ही सोशल मीडिया म्हणजे तर गो चेष्टावर घेऊ नका आणि छोटी गोष्ट समजू नका, खूप मोठी गोष्ट आहे. माझं चॅनल इथंपर्यंत आणलं तर खूप मेहनत केलं मी, तीन वर्ष झालं, तीन वर्षपर्यंत मी खूप म्हणजे खूप मेहनत केलं, सगळ्यांकडून शिव्या घेऊन सर्व काही करून मी इथंपर्यंत आलं बरं का. असं माझ्या मेहनतवर पाणी घालू नका कोणी, समजलं का? माझं मेहनतवर कोणी पाणी घालू नका, तुम्हाला हात जोडून रिक्वेस्ट करत आहे, समजून घ्या. मी कशाला सोशल मीडियावर आहे, थोडंफार काही तर फायदा असल्याशिवाय कोणी सोशल मीडियावर नसतं. माझ्या मला राग आणू नका बरं का. तुम्ही काय करता करा, माझ्या चॅनलवर व्हिडिओ बघा, हसा खिला, तुम्ही तुम्ही चेष्टा मस्करी बघा व्हिडिओ बघून, असं करते तसं करते, पण माझ्या मम्मी पप्पापर्यंत जाऊ नका. माझ्या मम्मी पप्पाला जेव्हा मला सांगायचं ना मी सांगेन, तुम्ही टेन्शन घेऊ नका. भांडण लावणारे जळके लोक न बघवत होणारे, समजलं का? तर एवढंच कारण होतं मला व्हिडिओ बनवायची. मी बनवू नये बनवू नये व्हिडिओ म्हटलं तर तुम्ही बनवायला लावलं. तर चला व्हिडिओ इथंच संपवते आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा बरं का. बाय, टेक केअर मित्रांनो.